सध्या कोण कुठं पळल याचा भरोसा नाही. अनेक मार्ग झालेले आहेत. युतीचे तीन, आमचे तीन, सत्ता मिळाली तिकडं, जिकडे घुगऱ्या तिकडं काय. अशा वेळेस विचारानं राहणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट असते. आणि इकडचा हा विचार पुरोगामी विचार आहे आणि त्या पुरोगामी विचारावर राहण्याचा निर्णय हा सगळ्यात महत्वाचा. चंद्रकांत जीवनात काय असेल, सत्ता मिळते नाही मिळत काय, तो भाग वेगळा. भाऊसाहेब मला एकदा म्हटले, अरे तत्वाचं राजकारण असतं, तत्वावर पाळीत जायचं, कारण ते सगळे कम्युनिस्ट आहेत झाले, ही तर सगळी डोके तसे लालच होते आपले. नाव आपण शाहू महाराजांचं घ्यायचं, नाव महात्मा फुलेंचं घ्यायचं, नाव बाबासाहेब आंबेडकरांचं घ्यायचं, आणि मात्र पाठिंबा मात्र त्या जातीवाद्यांना, धर्मवाल्यांना द्यायचा, धर्मांधांना. हे काय बरोबर नसतं, तुम्हाला सांगतो. आपण आपल्या विचाराबरोबर राहिले. पुरोगामी माणसाचा विचार कोणताही लक्षात ठेवा, पुरोगामी माणसाचा विचार खरा खुरा तो विचार छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, शाहू महाराजांचा आहे, महात्मा फुलेंचा आहे, आंबेडकरांचा आहे, तो राज्यघटनेचा आहे. आदरणीय पवार साहेब असतील किंवा आम्ही त्यांच्याबरोबर आम्ही असणार आहे सगळे, या विचाराबरोबर राहतो. याला कारणच हा बहुजन समाजाचा विचार आहे, शेतकऱ्याचा विचार आहे, गरीब माणसाचा विचार आहे. त्या विचारावर राहिलं पाहिजे. नाव तर सगळे घेतील आता, शाहू फुले आंबेडकर कोणीही म्हणतं, पण ते खरं नसतं रे. आपण तपासलं पाहिजे का खरं कोण आणि खोटं कोण.